पूर्णा येथील बुद्धविहार येथे डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीच्या वतीने माजी नगरउपाध्यक्ष तथा गटनेते परभणीरत्न आंबेडकर चळवळीतील खंबीर नेतृत्व उत्तमभैया खंदारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह येथे नेत्र तपासणी व रुग्ण उपचार करण्यात आला. यावेळी अनेक लोकांनी आपली नेत्र तपासणी केली. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो व भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली उत्तमभैया खंदारे यांना वाढदिवसानिमित्त आशीर्वाद देण्यात आला. तर उत्तमभैया खंदारे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याची उजळणी केली व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी यादवराव भोरे, रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, गौतम मोगले, वंचित बहुजन आघाडीचे दादाराव पंडित, माजी नगराध्यक्ष जाकीरभाई कुरेशी, प्राचार्य केशव जोंधळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, भीमशक्तीचे चक्रवर्ती वाघमारे, अखिल अहमद, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, रोप कुरेशी, अशोक धबाले, मधुकर गायकवाड, सुनील कांबळे, नागेश शेंगडे, आमदार रत्नाकर गुट्टे मित्रमंडळ तालुका अध्यक्ष गणेश कदम, आयुब कुरेशी, विश्वनाथ होळकर, सरपंच बालू शिरगुळे, माजी नगरसेवक देवराव खंदारे, मनोज उबाळे, प्रशीत सवनेकर, साहेबराव सोनले, मनोज खिलारे, त्र्यंबक कांबळे, धम्मा वायवळ, अतुल गवळी, अमृत कराळे, अशोक बाराटे, सुरेश मामा हटकर, किशोर ढाकरगे, विजय बगाटे, डॉक्टर संदीप जोंधळे, लक्ष्मण शिंदे सह महिला मंडळांनी मोठ्या संख्येने आपली उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमानंतर उपस्थितांना भोजनदान करण्यात आले. तर यावेळी शिवाजी हातागळे, प्रवीण कनकुटे, गौतम गायकवाड, नागेश गोबाडे, सुचित मोरे, सुनील जोंधळे, कैलास साळवे, रमेश दवणे, संदीप सावळे, राजू जोंधळे, राहुल जोंधळे, अमोल गायकवाड, अरविंद पवार सह तथागत मित्रमंडळाने परिश्रम घेतले. तर सर्वांचे आभार गटनेते उत्तमभैया खंदारे यांनी मानले.
वीस वर्षापासून आहेत आहेत मैदानात, मानत नाहीत कधी ते हलकी भारी जात. संकट समयी देती साथ, संकट समयी देती साथ, हाच आहे अंदाज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज, अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज. बौद्ध धम्माच्या तत्वामधले तत्व हे महान, दानामधले श्रेष्ठ दान करती अन्नदान. सर्वांसाठी सर्वाबरोबर, सर्वांसाठी सर्वाबरोबर आहे घरंदाज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज. श्रीकांत हिवाळे सर कौतुकाची थाप. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माळे सर ही देती कौतुकाची थाप. महास्थवीरा सभेही भंते मंगल व्हावे अमाप. समाज सारा देतोय साज, समाज सारा देतो साथ, नाही कुठले राज. अहो उत्तम भैया आहेत जिगरबाज, वाढदिवस हा आहे त्यांचा, देऊ चला शुभेच्छा. कारण बंधूंनो, या जगामध्ये या जगामध्ये कुणीच कुणाला लहान करू शकत नाही. या जगामध्ये कुणीच कुणाला लहान करू शकत नाही आणि उत्तम भैयासारखं कार्य हे कुणीच करू शकत नाही. या पूर्णा नगरीचे माजी उपनगराध्यक्ष तथा परभणी रत्न पुरस्कार प्राप्त तथा नगरपालिकेचे गटनेते तथा विद्यमान नगरसेवक आदरणीय आमचे नेते माननीय उत्तम भैया खंदारे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून पुण्या एका व्यक्तीच्या हस्ते नाही तर संपूर्ण पूर्णा शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी उत्तम भैया खंदारे यांचा वाढदिवस साजरा होत आहे. कारण या जगामध्ये या जगात कुणीच कुणाला लहान करू शकत नाही, या जगात कुणीच कुणाला लहान करू शकत नाही आणि उत्तम भैयावानी कुणीच कार्य करू शकत नाही. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन या ठिकाणी.
आज पूर्णा शहरामध्ये तथागत मित्र मंडळाच्या माध्यमातून माझा अठ्ठेचाळीसवा वाढदिवस आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला सकाळपासूनच नव्हे तर रात्री बारा वाजल्यापासून अनेकांनी व्हॉट्सअपच्या माध्यमातून कोणी फोन करून मला शुभेच्छा दिल्या आणि आज सकाळपासून बुद्धविहार पूर्णा येथे शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर मार्केटमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्या ठिकाणी मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी आज माझ्यावर शुभेच्छाचा वर्षाव केलेला आहे. माझ्या हातून चांगले कार्य घडावं ह्या उद्देशानं दरवर्षी तथागत मित्र मंडळ हा उपक्रम राबवत असतं आणि ह्याही वर्षी त्यांनी खूप आनंदाच्या वातावरणामध्ये हा आजचा हा माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आवर्जून उपस्थित भंतेजी उपगुप्तजी महास्थवीर यांनी लातूरला काम असतानाही तिथला कार्यक्रम कॅन्सल करून माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच पूर्णा शहरातील सर्व आजी माजी नगरसेवक, सर्व आंबेडकर नगर, सिद्धार्थनगर परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, तसेच सर्व व्यापारी, सर्व जाती धर्माच्या लोकांनी हा दुपारच्या सत्रामध्ये कार्यक्रमामध्ये येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली व मला पुढील आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्या शुभेच्छाचं मी या ठिकाणी या ठिकाणी त्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारतो आणि नक्कीच त्यांनी ज्या जे शुभेच्छेच्या माध्यमातून माझ्यावर ओझं टाकलेलं आहे ते मी ओझं पेलण्याचा प्रयत्न नक्की या काळामध्ये करेल आणि समाजाच्या प्रती समाजहिताचे कार्य माझ्या हातून घडत राहतील अशी मी या ठिकाणी वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी ग्वाही देतो. आणि सर्वांनीच या कार्यक्रमाला आल्याबद्दल मीडिया सर्व आमचे बलखंडे बंधू, आहिरे बंधू, कुंडगे साहेब तसेच आमचे पठाण साहेब हे वेळोवेळी माझ्या कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असो आवर्जून उपस्थित राहतात आणि या कार्यक्रमाची ते प्रसिद्धी देत असतात. त्यांचंही या ठिकाणी मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या, या शुभेच्छा स्वीकारून मी सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध.